पवनचे पप्पा,
काय ग अर्पिता?
काय होतंय माहितीये का?
आता काय होतंय मला कसं माहीत असणार सांग बरं.
तुम्हाला नाही माहिती बरं का, मला पण माहिती ती.
हां.
रोज माणूस काम करून करून कंटाळतो.
मग आता कंटाळणारच की ग अर्पिता, मला सांग. दररोज एखाद्या माणसाला बरं का, दररोज एक ती एक खायला दिलं, भाकर म्हणजे भाकर, चपाती म्हणजे चपाती, थकल का नाही बरं खाऊन सांग बरं.
म्हणजे माणूस कुठल्याच गोष्टीत टिकत नाही म्हणायचं लय दिवस.
अजिबात टिकत नाही, 2 सेकंद देखील टिकत नाही.
होय का?
हां, त्याला सारखं वेगवेगळं लागतंय बदलून बदलून.
तुम्ही तर म्हणता माणूस 2 मिनिट ही टिकत नाही, पण मोबाईल बघायचं का सोडत नाही माणूस?
हां. अगं अर्पिता, ते मोबाईल आहे अगं.
पण तुम्ही तर आता म्हणले की नाही 2 मिनिट सुद्धा माणूस राहू शकत नाही.
अगं पण ते कसं माहिती आहे, त्यात सारखं नवीन नवीन आहे ना.
नवीन नवीन आहे.
हां, जुनं काय आहे का सांग बरं.
तसं नाही पवनचे पप्पा, ज्या गरजेच्या वस्तू आहे ते त्यात टिकूनच राहावं लागतंय माणसाला.
मग कसं? हां, बरोबर आहे, बरोबर आहे अगं अर्पिता.
जास्त गरज ज्याची आहे का ती लागतच हो माणसाला.
बरोबर आहे, लागतंय, खरं आहे अगं अर्पिता तुझं.
आता नाम सांगत नाही, जेवायला लागतंय, पाणी प्यायला लागतंय.